सर, आज आपण कोणत्या मुद्दे आपण विचार केला आहे विधानसभा?
आज औचित्याच्या मुद्द्याच्या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आज आम्ही सरकारच्या समोर सरकारचं लक्ष वेधायचा प्रयत्न केला की बाबा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं वन्य प्राण्यांचा हैदोस सुरू आहे. तर वन्य प्राण्यांमध्ये जर बघितलं तर बिबट्याचा फार मोठ्या पद्धतीनं आता धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर गव्यांचा फार मोठ्या पद्धतीनं गवा शेती शेती शेतकरी यांना धोका निर्माण झालेला आहे. त्याचबरोबरीनं रानडुकरांचा सुद्धा खूप मोठ्या पद्धतीनं शेतीसाठी आणि शेतकऱ्यासाठी धोका निर्माण झालेला आहे. आणि ह्या सगळ्या असणाऱ्या अडचणीतनं, ह्या अडथळ्यातनं शेतकरी शेती करतोय. म्हणजे उत्पन्न काढायला शेतकरी जातो, एका बाजूला अवसाळी अवकाळी पाऊस असतो, दुसऱ्या बाजूला भूस्खलन असतं, तिसऱ्या बाजूला कमी भाव असतात. आणि त्याबरोबरीनं समजा जर वन्यजीव प्राण्यांचा मोठ्या पद्धतीनं जर समजा त्यांच्या शेतीचे नुकसान झालं तर तो तोटा भरून कुठं काढायचा, आणि त्या तो तोटा तर भरून काढू शकू आपण, पण जो जीविताला जो धोका झाला तर तो तोटा म्हणजे आयुष्यभर ते कुटुंब बसू शकतं. आणि म्हणून सरकारचं आम्ही लक्ष वेधलं. आज खेदानं मला सांगावंसं वाटतं की एक सर्जेराव मारुती खबाले म्हणून माझे एक सहकारी आहेत, ते रेठे धरणवरनं पेठला जात होते. मोटरसायकलच्या समोर त्यांच्या बिबट्यानं झडप घातली आणि बिबट्यानं झडप घातल्या घातल्या त्यांची मोटरसायकल तिथं पडल्यानंतर त्यांना गंभीर इजा झाली आणि ते आज जीवन मृत्यूच्या मध्ये आहेत. आणि म्हणून या निमित्तानं एक औचित्याच्या मुद्द्या मुद्द्याच्या माध्यमातून मी हा प्रश्न उपस्थित केला आणि मला खात्री आहे सरकारच्याकडे मी लक्ष वेधायचा प्रयत्न केला. मी सांगितलं की बाबा गव्यांचा प्रादुर्भाव रोखायचा असेल तर तुम्हाला तिथं भिंत बांधायला पाहिजे. मग गुढे ते बांबरवाडी असेल, रेळ्यात असेल किंवा मंदूर मिरुखेवाडी असेल ह्या परिसरामध्ये. त्यानंतर समजा रानडुकरांचा प्रादुर्भाव रोखायचा असेल तर तुम्हाला तिथं त्यांना मारण्याच्या संदर्भातली परवानगी वन खात्यानं द्यायला पाहिजे. आणि बिबट्यांना ज्या ज्या ठिकाणी बिबटे सापडतील त्या त्या ठिकाणी त्यांना तिथनं उचलून एक बिबाट सफारी तुम्ही तयार करा आणि तिथं त्यांना हलवा तुम्ही, कारण का तिथं जर तुम्ही हलवलं त्यांना तरच खऱ्या अर्थानं मनुष्य किंवा शेतकरी हा सुखानं तिथं शेती करू शकतो आणि दोन घास सुखाचे खाऊ शकतो. अन्यथा खूप मोठ्या पद्धतीनं अशा भीतीच्या वातावरणात, भीतीच्या सावटाखाली शेतकरी आज जगतोय अशी अवस्था आहे. म्हणून ते गंभीर अशा पद्धतीची परिस्थिती मी सरकारच्या समोर विधिमंडळाच्या विधानसभेच्या पटलावरनं मांडली.
आणखी कोणते मुद्दे आहे आपल्या विधानसभेमध्ये?
आता आज तर राज्यपालांच्या अभिभाषणाच्या संदर्भातली चर्चा होती. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या संदर्भातल्या चर्चेमध्ये ला लाडक्या बहिणीच्या बाबतीत जे सरकारनं घेतलेलं एक अत्यंत चांगलं स्वागतार्ह पाऊल आहे की ज्यामुळं दोन कोटी चौतीस लाख बहिणींना आज दीड हजार रुपयेप्रमाणे त्यांना सरकारच्या माध्यमातून हा निधी जो आहे तो त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर झालेला आहे. अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तीन मोफत सिलेंडर देण्याच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. मोफत पन्नास टक्के सवलतीवरती प्रवासाच्या संदर्भातली सुविधा महिलांसाठी झालेली आहे. त्याचबरोबर एक सर्वंकष असं महिला धोरण राबवण्याचा निर्णय घेतला आहे सरकारनं की ज्यामध्ये शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, या सर्व क्षेत्रामध्ये महिलांची क्रांती करायची किंवा महिलांना प्रगती करण्याचे मार्ग दाखवायचे असा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून वेगवेगळे जे उद्योग आज महिला करू इच्छितात त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं सुरू झालेली जी नऊ उद्योजकांना प्रोत्साहन देणारी योजना आहे त्यातनं पंचवीस लाख रुपयाचं बीज भांडवल देण्याच्या संदर्भातला निर्णय असेल, असे अनंत निर्णय महिलांच्या उन्नतीसाठी सरकारनं केलेले आहेत आणि त्याचाच आशीर्वाद या सरकारला मिळाला. आणखीन दोन तृतीयांश बहुमत घेऊन हे सरकार परत स्थानापन्न झालेलं आहे. मी माझे नेते, सभागृहाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं इथं या निमित्तानं अभिनंदन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथजी खडसे शिंदे साहेबांचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर आदरणीय अजित दादा पवार साहेबांचं मी अभिनंदन केलं. आणि त्यापुढे जाऊन अभिजात भाषा चा दर्जा मराठी भाषेला जो देण्याचा संदर्भातला निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे त्याबाबत मी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन केलं, कारण का त्यांनी खऱ्या अर्थानं मराठी मुलूक, मराठी माणूस यांचा सन्मान राखावा, सन्मान वाढावा ह्यासाठी अभिजात भाषेची आपली नोंद मराठी भाषेची होण्यासाठी केलेले जे प्रयत्न आहेत ते निश्चितपणे वाखवण्यासारखे आहेत. त्याचबरोबरीनं आपल्या महाराष्ट्रामध्ये आता खूप मोठ्या पद्धतीनं वृद्ध आपले आई वडील जे आहेत, वयोवृद्ध असणारे जे काही आपले सिनियर सिटीजन्स आहेत त्या सिनियर सिटीजनच्या सुद्धा काही व्यथा आहेत त्या मांडलेल्या आहेत. तिथं मी असं मांडलं की बाबा छाया मन्नस्य कुर्वंती तिष्ठन्ती स्वयमातपे फलान्यपि परार्थाय वृक्षाः सत्पुरुषैव. म्हणजे जसं आपलं वटवृक्षाचं झाड असतं ते झाड हे आपल्याला सगळ्यांना सावली देतं, ते आपल्याला उन्हापासनं आपल्याला सुरक्षा ठेवतं, तिथं आपण कोणी शांतपणे झोपू शकतो. आणि ह्या सगळ्या झळा ते झाड सोसतो तसा एक घरातला जो कर्ता पुरुष असतो, वृद्ध पुरुष असतो, तो एक वृक्षाप्रमाणे असतो. आई ही वृक्षाप्रमाणे असते, त्यांची निगा राखली पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे, त्यांच्या पाठीमागं आपण उभारलं पाहिजे. आणि सरकार एक वेलफेअर स्टेट या नात्यानं या असणाऱ्या सिनियर सिटीजनच्या पाठीमागं राहायला पाहिजे. म्हणून वयोश्री योजना जी आहे तिची व्याप्ती वाढवावी.
आणि त्या व्याप्तीच्या माध्यमातनं खूप मोठ्या पद्धतीनं सहयोग करावा. आणि त्याचबरोबर हे जे आमचं सिनियर सिटीजन्स म्हणजे वयोवृद्ध आमच्या असणारे नागरिकांच्या नावानं जे महामंडळ काढलेलं आहे सरकारनं, त्या महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा ह्यांची आरोग्य असेल, सेवा असेल, शुश्रूषा असेल, या बाबतीत खूप कनवाळू दृष्टिकोनातून सरकारनं बघावं अशा पद्धतीचा मुद्दा मांडला. प्रयत्न हा शिराळा गावामध्ये, शिराळा तालुक्यामध्ये भुईकोट किल्ल्यावरती झाला होता. ज्यावेळेस मुकर्रब खानाने प्रचितगडाच्या सदरेवरती, संगमेश्वरच्या सदरेवरती संभाजी महाराजांना छलकपटानं पकडलं, त्यावेळेस शेवटचा वाचवण्याचा प्रयत्न हा भुईकोट किल्ल्यावर झाला होता. तिथं चारशे मा मावळे आपले हे धारातीर्थी पडले होते. म्हणजे देव, देश आणि धर्मासाठी, हिंदुत्वासाठी, हिंदुत्वाच्या असणाऱ्या ह्या ओजस्वी विचाराच्या जडणघडणीसाठी, जतन करण्यासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती ज्यांनी दिली, बलिदान दिलं, त्या आपल्या राजाला या निमित्तानं कायमस्वरूपी नवीन पिढीनं स्मरणात ठेवावं. शिवशंभूंचे विचार आपण या पुढच्या काळात सातत्यानं तेवत ठेवावे, त्यातनं स्फूर्ती मिळावी आणि अखंड भारतामध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं त्यांच्या असणाऱ्या ह्या ओजस्वी विचाराचा प्रचार व्हावा आणि त्यातनं स्फूर्ती घ्यावी यासाठी एक राष्ट्रीय स्मारक करावं करण्याच्या संदर्भातला निर्णय जो राज्य सरकारनं घेतलेला आहे याचं मी स्वागत केलं आणि त्या स्वागताच्या माध्यमातून राज्य सरकारला या निमित्तानं अधिक काम करण्याच्यासाठी अभिनंदन केलं आणि अशा पद्धतीनं आज राज्यपालांच्या अभिभाषणाच्या संदर्भातले वेगवेगळे मुद्दे आम्ही मांडले.
साहेब, विजय वडेट्टीवार म्हणतात की निवडणुकीचे पूर्वी आणि निवडणुकीचे नंतर भाजपाचे महापुरुष आणि देव बदलतात, त्याच्याबद्दल.
नाही नाही ते काय असं आहे असं आहे की म निवडणुकीच्या अगोदरसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे दैवतच होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात तर माझं मत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यासाठी सगळ्यात जास्त हे केंद्र आणि राज्य शासनाने केलेलं आहे. राजकुमार बडोले साहेब ज्यावेळेस समाज कल्याण मंत्री होते, देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस लंडनचं घर आपण त्यांचं ताब्यात घेतलं. आज तर पंचतीर्थ करण्याच्या संदर्भातला म्हणजे महूपासनं सुरुवात करून अगदी आंबोड्यापर्यंत सुद्धा जी काही त्यांची जिथे जिथे त्यांची स्थानं आहेत की ज्या स्थानावरती त्यांचा निवास होता त्या ठिकाणी स्मारकं करतोय आपण. चैत्यभूमीच्या असणाऱ्या इंदू मिलच्या असणाऱ्या कामाची प्रगती आपण बघतोय. केंद्र आणि राज्य सरकार खूप मोठ्या पद्धतीनं त्यामध्ये सहयोग करते. आज अण्णाभाऊ साठेंच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भात सुद्धा पंचवीस कोटी रुपयाचं स्मारकाच्या निधीच्या संदर्भातली तरतूद ही वाटेगावमध्ये त्यांच्या मूळ गावी राज्य सरकारनं केलेली आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे जे आपले महान अशा पद्धतीची जी व्यक्तिमत्व होती की ज्यांनी महाराष्ट्राला किंवा देशाला नाही जगाला ललांभूत करावं अशा पद्धतीचं कर्तृत्व दाखवलं, त्या सगळ्यांना सातत्यानं त्यांची प्रेरणा घेऊन काम करणारं हे महायुती सरकार आहे.